नमस्कार. gajhal pravinya परिवाराचा आजचा पाच शेर सादरीकरण हा उपक्रम आहे. या उपक्रमाअंतर्गत मी स्मिता शिंदे परिवारातील गझलकार गझलकारा बंधूंचे भगिनींचे मला आवडलेले पाच शेर सादर करते आहे. आणि हे शेर सादर करताना मी gajhal या शब्दाशी निगडीत असलेले शेर निवडलेले आहेत. तर पहिला शेर सादर करते आहे प्रणव बनसोडे उर्फ PK sir यांचा. देते मुलास अवघे काळीज फक्त आई, देते मुलास अवघे काळीज फक्त आई, हृदयात जागणारी, हृदयात जागणारी बघ गझलियत असावी, हृदयात जागणारी बघ गझलियत असावी. त्यानंतरचा शेर आहे कुमुदिनीताई माधाळे यांचा. विरहव्यथेने झुरली पुन्हा gajhal, विरहव्यथेने झुरली पुन्हा gajhal, खुळ्याच स्वप्नी रमली पुन्हा gajhal. विरहव्यथेने झुरली पुन्हा gajhal, खुळ्याच स्वप्नी रमली पुन्हा gajhal. त्यानंतरचा शेर आहे आदर्श पाटील यांचा. मला समजले त्यावेळी मी किती चुकीचा होतो, मला समजले त्यावेळी मी किती चुकीचा होतो, गझलेत तिच्या, गझलेत तिच्या एक निरर्थक शब्दभरीचा होतो, गझलेत तिच्या एक निरर्थक शब्दभरीचा होतो. त्यानंतरचा शेर आहे करण सोळसे यांचा. इतकेच काय जमले गझलेतुनी मला, इतकेच काय जमले गझलेतुनी मला, जखमा दुरुस्त केल्या, जखमा दुरुस्त केल्या साऱ्या उरातल्या, जखमा दुरुस्त केल्या साऱ्या उरातल्या. त्यानंतरचा शेर आहे सुधाताई नरवाडकर यांचा. मूक मनाचे स्वरूप बघता उदास बनते gajhal, मूक मनाचे स्वरूप बघता उदास बनते gajhal, मधुशब्दांचे सिंचन होता, मधुशब्दांचे सिंचन होता हळूच फुलते gajhal, मधुशब्दांचे सिंचन होता हळूच फुलते gajhal. धन्यवाद.